आदर्की खुर्द येथील माजी सैनिक मोहन तांबे यांच्या राहते घर समाजकंटकांनी झुकेगा नही साला म्हणत जमीनदोस्त केलं. फलटण तालुक्यातील आदर्की खुर्द येथील माजी सैनिक मोहन तांबे यांचं घर ग्रामपंचायत समोर समोरील समाजकंटकांनी दिवसाढवळ्या जेसीबीनं जमीनदोस्त करून घरातील मौल्यवान साहित्य लंपास झालं. या प्रकरणी लोणंद पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून राज्यामध्ये एकीकडे शासन माजी सैनिकांचा सन्मान करत आहे तर दुसरीकडे समाजकंटक घरे जमीनदोस्त करतात. सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री तरी कोणीही दखल घेऊन पाहणी केली नाही, ही शोकांतिका म्हणावी लागेल. माजी सैनिकावर अशी वेळ आली आहे, कोणी घर देतं का घर, कोणी घर देतं का घर. त्यांचा मुलगा युट्यूब चॅनलचा संपादक आहे, तरी सुद्धा समाजकंटक म्हणतो झुकेगा नाही साला. तरी प्रशासनानं घटनास्थळी पाहणी करून संबंधित समाजकंटकावर तातडीने कडक कारवाई करण्यात यावी आणि गावात गुंडाराज दहशत सुरू आहे याकडे मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी माजी सैनिक मोहन तांबे यांनी केली आहे. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
मोहनाबा तांबे. मी इथं माझी आई वडिलाची पिढी गेली आणि आई वडिलाच्या पिढीच्या नंतर माझी पिढी गेली, त्याच्यानंतर आता मुलांची पिढी चालली. मी रिटायर भरती झालो एक्क्याऐंशीला आणि रिटायर झालो दोन हजार चारला. तेव्हा ही घर इथं आमच्या वडिलाचं सफार होतं आणि त्याच्यानंतर आम्ही नवरा बायकोनं घर पाडलं, बांधलं आणि घर बांधून आता ही पाडलं. तेव्हा आम्ही इथं राहतो, तो शेतात बी राहतो, पण शेत कशामुळं तर शेताची देखभाल करायसाठी आम्ही इथं बी राहायचो तिकडं. आता ही शेजारचं नंदकिशोर शामराव निंबाळकर उर्फ पिंटू ही म्हणते ते जागा आमची, आम्ही म्हणतोय आमची, तर ते ती म्हणते ते आमच्याकडं मोजणीच्या नकाशात आमच्याकडं, पण आमच्याकडं सिटी सर्व्हिसचा नकाशा दोनशे बारा नंबर चित्राला आहे आणि घराची घरपट्टी पहिली आहे नव्याण्णव आणि आता आहे एकशे सहासष्ट घर क्रमांक असं आहे. आता आम्ही रिटायर ज्या वेळेला मी मिलिटरी भरती झालो एक्क्याऐंशीला, घर बांधलं सत्याऐंशीला. आम्ही नवरा बायको, मुलं माझी लहान होती, एकाचं नाव आप्पा, एकाचं नाव चंदू, मुलगी राहण राणी लहान लहान होती. आणि आता बघा रिटायर झालो आणि ह्या महाराष्ट्रात भारतात ही अशी परिस्थिती आहे की माणसाचा मिलिटरीमॅनचा सत्कार करते, माझा सत्कार माझी ही जन्मभूमी आणि आम्ही नवरा बायकोनं कष्टाने बांधलेली आणि ही यांनी पाडली. कशाने पाडली तर जे सी बीनं पाडली. बघा तेवीस तारीख सोमवार, तेवीस बाराला दुपारी घर पाडलं. म्हातारी माझ्या मंडळी आत होती, बा मागून आला आणि म्हणला जेसीबी वगैरे म्हातारी चल चल बाहेर. तिला हाताला धरून काढलं बाहेर. ती बी आणि गेली पळून. आणि ते केस बिस धरली आणि हात गेली पळून. आणि मग मला फोन केला, मी फलटणला गेलतो. मग अर्ध्या रस्त्यातनं आलो तर घर अर्धं पाडलं. त्यावेळेला इथं मागं होतं. आणि परत पोलीस स्टेशनला गेलो, मुलाला फोन केला आप्पाला, तर तिथं गेलो परत संध्याकाळी आलो तर घरच नाही, फारच पाडले. आता लाकडं बिकडं बी त्यावेळेला मग आम्ही केल्यावर पोलीस स्टेशनला तक्रार, भाऊसाहेब आलं, सर्व्हिस आली, तर ल लाकडं होती आणि दुसऱ्या दिवशी गायब. आणि आज आणून ठेवली ती भाऊसाहेबांना हे केल्यामुळं. तर ही आमचा असा सत्कार झाला. तर ह्या जाग्यात मी माझं वडील आई वारली आता वीस तीस एक वर्ष झालं, पण माझं वडील मी एक दीड वर्षाचा होतो तवा वडील वारले. आणि त्यापासून आम्ही इथं राहत होतो, सफार होतो. जेवढं घर आहे का ना तेवढं ह्या घराच्या दोन खोल्या, घर पाच खण आणि लाकडाच्या तुळव्या आड पाकाड्या असं ही घर. नवीन वर्षाचा माझा संसद भवन आणि मंत्रालयात ह्यांनी आसन गावाने सत्कार केला म्हणून मंत्रालय संसद भवनला मी उपोषण करणार आहे. आणि नवीन वर्षे एकोणीसशे दोन हजार पंचवीसला ही सत्कार केला, माझं घर पाडलं. आता घर पाडलं तर आम्ही कोणाला दाद मागायची, कोणाला काय म्हणायचं? ना गावाने दक्षता घेतली ना सरकारने दक्षता घेतली. म्हणून मी मंत्रालयात आणि संसद भवनला मी उपोषणाला बसणार आहे. का तर नवीन दोन हजार पंचवीस वर्षाचा नवीन सत्कार ही केला आहे गावाने आणि ही माझ्या शेजाऱ्याने, त्याचं नाव नंदकिशोर शामराव निंबाळकर, आणि घर पाडलं पण कुणी अजून काय बघितलेलं नाही. आता आमची दखल कोण घेणार? आणि माझी सैनिक असल्यामुळं माझ्या सैनिकाचा ही सत्कार गावाने महाराष्ट्र सरकारने केला आणि माझ्या शेजाऱ्याने केला. एवढंच. मग ही मी एक सर्व्हिसमॅन आहे. तर ही घर पाडलं, दहा लाखाचं नुकसान झालं. ह्यात संसार होता, भांडी कुंडी असं तसं मौल्यवान वस्तू होत्या. आता ही घर पाडल्यावर इथं काय नाही. आणि दुसरी गोष्ट, माझी सैनिक मी महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने सैनिकाला काय दिलं? ही माझा सत्कार केला का माझं राहतं घर पाडलं? असं व्हाय ना पाहिजे. ना आमदार ना खासदार ना कोण ना गावसुद्धा तिथं हे करत नाही. ग्रामपंचायत ऑफिस इथनं एक साठ फुटावं आहे, एक नवं एक आहे जुनं एक आहे, पण कुणी काय दक्षता घेतली नाही अजूनपर्यंत. आम्ही ह्याच्या मोरं जा त्याच्या मोरं जा, साहेबाकडे जा, कुठं जा लोणंद, पण कोण काय हे करत नाही. आणि घर पाडलेलं, ह्या घरात ही माझी मातृभूमी, इथं जन्म माझा झाला, माझ्या मुलांचा झाला, आई वडील वारला तर मला कोणी इथं नाही. तर ही ह्याची दक्षता घ्यावी महाराष्ट्र सरकारने. आणि ह्यात इतकं सामान होतं, आता हे सगळं सामान लंपाचं आणि सामान लंपाचं आता विचारायचं कोणाला?
समाज माझा धनगर समाज, म्हणजे आम्हाला कोण महाराष्ट्र सरकारचं कोण आहे का नाही, आम्ही ह्या भारतात किंवा ह्या महाराष्ट्र सरकारत गिनती आहे का नाही? मग जर असेल म्हणाल तर मग आम्हाला तिथं न्याय का मिळत नाही? ना इथं कोण कुठलं वर्ण अधिकारी आला, ना गाव आलं, ना सरपंच आला, ना कोण आलं. मग आम्ही कोणाला सांगायचं, कोणाच्या आईला मावशी म्हणायचं आम्ही? तर ही माझी सैनिकी माझी गलती झाली. मी देशाची सेवा बावीस वर्ष केली, तेवीस वर्षी मी रिटायर झालो. आणि ती असून ही घर बांधलं आम्ही नवरा बायकोनं आमच्या कष्टाने, आणि ती घर पाडलं. ही घर ही ही नंदकिशोर शामराव निंबाळकर उर्फ पिंटू ही म्हणते तर माझं आहे आणि माझी जागा आहे आणि माझं नकाशा आहे. पण आमच्याकडे बी कागदपत्र, लाईट बिल आहे, घरपट्टी, घराचा उतारा आहे. घराच्या उतार्याला पंचायतीचा उतारा, त्याला पहिलं नव्याण्णव नंबर होता घर क्रमांक, त्याच्यानंतर एकशे सहासष्ट घर क्रमांक झाला आणि.